मन तुझ्यासाठी झुरतंय.
नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज सकाळ सकाळ 6 वाजताच आम्ही घरातून निघलो आहे, मी आणि बापू. तर कारण आमची ट्रेन होती सकाळी 7ला. तर ट्रेन आमची इथं लागलेली आहे बघा, वंदे भारत ट्रेन आहे. तर ही ट्रेन सकाळीच असते 7ला. तर मग आम्ही निघलो आहे. तर बापू समोर चालले बॅग वगैरे घेऊन. घरून निघताना काही व्हिडिओ वगैरे बनता नाही आला, कारण थोडंसं लेट झालं होतं. गाडी अगोदर घरी येऊन उभी होती. तर मग आता इथं आलेलो आम्ही बघा. तर आम्ही चाललो कुठं आहे? तर आम्ही चाललेलो आहे भोपाळला. तर म्हटलं चला वंदे भारत ट्रेनीचा प्रवास करूया. वंदे भारत ट्रेन एकदम स्वच्छ वगैरे असते. तर चला, बापूची चालली ताईन इथं बॅग वगैरे घ्यायची. तर फायनली आम्ही आता ट्रेनमध्ये आलो आहे. तर इथं बघा सीट बसायला आहे ना, हेच आहे का?
भैया, ये बैग आपका है? हमारी है सीट. ठीक है, ठीक है.
थोड़ा आगे कर.
साइड कर दो.
हमारे दो बॅग आहे ना, आएगी नाही. तर बस झालं, दोघांची दोनच सीट आहे इथं. <laughs> तीन चार असे सीटांचं हे आहे. पूर्ण ट्रेन सध्या तर खालीच आहे. आपणच फर्स्ट आलोय बापू. हा.
आले ना लोक.
येते एक एक दोन दोन आहे की नाही? ठेवा बॅगवरती. अरे, संपल्या त्यांच्या. येते ना आता. वरती बॅगी ठेवल्या, दोन ठेवल्या. आता हे बापूकडे काय ती पण ठेवून घ्या बापू. तर इथं बघा, बापूने मस्त सीट वगैरे घेतलं, इंडो सीटमध्ये. इथं पाय ठेवायला वगैरे. आणि हे बघा, ऑटोमॅटिक ओपन होतं, क्लोज पण होतं. ऑटोमॅटिकच आहे, आपल्याला काहीच करायची गरज नाही आहे. पाणी बॉटल, ट्रेनमध्ये सगळ्यात बेस्ट सुविधा म्हणजे पाणी बॉटल वगैरे आपल्याला भेटतात. बापूच्या अगोदरच तयारी झाली, और एक एक मिल जाएगी क्या? तर इथं बघा, आम्हाला आपल्याला चेअर वगैरे पण आहे खाली. इथं पाय वगैरे ठेवायला है ना बापू? पाय ठेवून दाखवा व्यवस्थित हो. दोघांना दोन लागल बॅग ठेवायला आणि नाश्ता वगैरे करायच्या वेळेस. मागच्या वेळेस आपल्याला इकडं दुसरं सीट भेटलं होतं, ओके नाही? तर चला, मी तुम्हाला दाखवते इकडं आणखीन काय काय सुविधा आहे ट्रेनमध्ये. तर हे बघा, पूर्ण ट्रेन अजून सध्या तर खाली आहे. आणि इथं आम्हाला मागच्या वेळेस इथं भेटलं होतं बघा, हे फोल्डिंग टेबल वगैरे इथं. तर हे टेबल वगैरे असे होतात इथं. सगळ्या याच्यावरतीच बॉटल वगैरे ठेवल्या आहे पाण्याच्या. पूर्ण आणखी खाली आता थोड्या वेळाने भरल्यानंतर पुन्हा दाखवते मी. तर चला, आता आमचं सीट इकडे आहे, फर्स्टलाच आहे. इकडल्या साईडने फर्स्ट आणि इकडून लास्ट. भारतीय रेल्वे आपका स्वागत करती है. पाणी पण पेत आहे का? तहान लागली लगेचच. तर चला, आता आपण आपल्या आपल्या सीटवर बसून घेऊ. गाडी थोडीशी भरली का मग दाखवू आहे का नाही व्हिडिओमध्ये? बघा, इथं बटन बटन दाबलं की मागं जाते चेअर. आराम आराम चेअरवर आहे का नाही? तर हे बघा, मस्त बापू बसलाय.
झोपून जायचं असं.
झोप नाही झाली का कधी?
अवे थंडीमध्ये काय मजा आली. थंडीला गाणं म्हणत होतो मी, काय भाऊ तुला काय झालं, काय झालं, काय झालं, मला असं का थंडी वाजत होती, तुला येड झालं, येड झालं, येड झालं. मला असं कोणीतरी मग थंडीला असं म्हणतो मी, कोणीतरी मला छळतंय, कोणी माझ्या मागं पळतंय, कोण थंडी पळत होती.
बापू ना तर काय नुसती मजा कस सुचते.
मग मी म्हणतो मला झोप लागते, झोप लागते, थंडीचं कंबल असं घ्यायचं, असं घ्यायचं, येड लागलं, येड लागलं.
बापू ना तर कधी पण मजा कस सुचते नुसती.
मजाक नाही, गाण्या थंडीला म्हणतो मी.
कसं वाटतंय मग? काय पाण्याची बॉटल वगैरे भेटले आहे की नाही? मस्त. ह्या ट्रेनमध्ये सगळी सुविधा आहे, पाणी बॉटल, न्यूजपेपर पण भेटतं ना इथं, परत नाश्ता वगैरे सगळं भेटतं ट्रेनमध्ये, सगळं व्यवस्थित असतं ट्रेनमध्येच लोक देते ते.
आपल्याला एक ॲडिशनल आहे सामान ठेवायला,
हा एक्स्ट्रा 2 चेअर आणि एक तीन हे आहे.
कारण की सीट नाही ना,
हा तिथं सीट नाही लावलेली पण ते ठेवलेले आहे. त्यानंतर बापूला मस्तपैकी इंडो सीट भेटली. मी पण घेऊ शकते का?
पण विंडोज ओपन होत नाही कारण की AC गाडी.
पण दिसतं तर ना, होत नाही ओपन पण दिसतं तर ना तुम्हाला.
मग मलाच दिसणार, तुला दिसणार नाही बाहेर.
मी पण घेऊ शकते ना इंडो सीट?
नाही,
घेऊ शकते. आता जर नाही दिली ना, आणि आता जर नाही दिली ना, नेक्स्ट टाइम जर मला इंडो सीट भेटली मी पण नाही देणार ना मग.
75 मला भेटेल, माझ्या नावान भेटेल, तुला भेटणारच नाही, मला भेटणार.
हे डोर मस्त आहे, ऑटोमॅटिकली क्लोज ओपन ऑटोमॅटिक होतं. कोणी आले का लगेच ओपन होतं, आहे का नाही? लगेच गेले का लगेच क्लोज होतं पुन्हा.
ते त्याला सेन्सर आहे ना.
हां मस्त आहे. नाहीतर एका हातामध्ये बॅग असली की खोलायला पण अवघड जातं, आहे का नाही? तर काय
आज येताना आम्हाला देहरादूनमध्ये मॅरेथॉन सुरू होती. आज सकाळी सकाळी ट्रॅफिक जाम पूर्ण.
हां
आता भीती वाटली, म्हटलं आता पोचत नाही, आपली गाडी हुकून जाते, कारण की ही गाडी अशी आहे ना, लगेच 7 वाजता म्हणजे 7 वाजता टायमावरच निघते.
हां, कारण लेट होतं ना टायमिंगवर. हो पण बरं झालं
आणि इथून पुढं आम्हाला दिल्लीची ट्रेन पकडायची आता, तिचा टाईम पण बघितला नाही आपण अजून, ते पण चेक करतो मी.
आज पहिली वेळेस एवढ्या सकाळी सकाळी मी ट्रेनने आले, नाही तर आपण एवढ्या लवकर सकाळच्या ट्रेनने कधीच नाही आलो, ऐक नाही बाबा?
तू तर उठतच नाही पहिली गोष्ट.
पण आजच निघलंय
मग आज तुला माहिती ना ट्रेन.
तर सकाळी सकाळी पोहे वगैरे केले, पोहे वगैरे खाऊन आलो, चहा वगैरे झालं, सगळं घरातलं काम वगैरे आवरून आलो, ऐक नाही बापू? स्कूटी वगैरे आपल्या आतमध्ये लावली, घरी व्हिडिओ घ्यायचा होता पण काही जमलं नाही कारण टाईम कमी होता. तर डायरेक्टली इथं आल्यानंतरच आम्ही व्हिडिओ वगैरे घेतला. 6 वाजले होते का 6 वाजता आपण घरातून निघलो होतो का?
हां,
अर्धा तास लागला इथं पोहोचायला.
6ला निघलो, 6:30 इथं पोहोचलो.
हां बरोबर 6:30 इथं पोहोचलो. थोडं लवकर पोहोचलो असतं पण ते तिथं काय होतं ट्रॉफिक वगैरे होतं, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागला. तर बापूचं चाललंय समोर ट्रेनचं तिकीट वगैरे बघायचं काम. तर चला आता ट्रेनमध्ये आणखीन काय काय नवीन काय काय भेटतं आपल्याला ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आम्ही.
आणि हरिद्वारचं रेल्वे स्टेशन ते पण दाखवतो खूप छान.
हो मस्तपैकी पाय वगैरे ठेवायला आहे. बापूने आज सँडल घातली. डेली डेली शूज राहते बापूंच्या पायामध्ये, पण आज सँडल घातली आहे की नाही बापू?
हो.
शूज पण घेतले का? शूज पण घेतले तिथं घालायला?
हो,
तुमचं तर मस्तच मजा आहे. मी तर एकच चप्पल घेतली, एकच घेतली मी तर.
RAC आपली चालू.
वगैरे वंदे भारत ट्रेन सुरू झाली. आपला प्रवास लगेच 7 वाजताच गाडी ॲक्युरेट निघाली, 7 वाजून 00 मिनिटाला. आणि सीमा म्हणे आपण थोडंसं लेट पण गेलो तर चालेल म्हणे, पण गाडीचं टायमिंग बरोबर 7 वाजता गाडी निघाली एक्झॅक्ट. आता न्यूजपेपरवाला आलेला आहे. हिंदी नहीं है भैया? हिंदी देना. Thank you. Hindi newspaper, Amar Ujala आणि the times of care म्हणजे इंडिया, दोन न्यूजपेपर भेटले. सीमा कधी वाचत नाही, पण मी आता वाचणार आहे न्यूजपेपर आज खूप दिवसानंतर. मी वाचतो ना. हे बघ, सकाळी मोदीजींचं दर्शन झालं सकाळी सकाळी.
वाचते.
<laughs> सकाळी सकाळी ब्रेकफास्टची प्लेट आली, बिस्किट आणि चहा. एक युनिबिक बिस्किट, डायजेस्टिव्ह बिस्किट आलं आहे. अरे बाबा, आम्हाला शुगर फ्रीची गरज नाही आहे. आणि ही आहे मसाला चाय. भैया, कॉफ़ी नहीं होगा? कॉफ़ी देना यार. तर चहा नाही प्यायची मला, कॉफी प्यायची आहे. सीमाला तेच. तुला कॉफी प्यायची का चहा?
चहाच प्यावं.
कारण की ऑलरेडी आपण पेमेंट केलं तर मग त्याचा फायदा घ्यायलाच पाहिजे ना.
हो, तर मी चहा पिते, तुम्ही कॉफी.
ट्रेन के सभी आरक्षित डिब्बों में ऑनबोर्ड हाउसकीपिंग स्टाफ उपलब्ध है. कोच या शौचालय की सफाई से संबंधित किसी भी समस्या हेतु
काय? मी खाईल ना. ओट्स डायजेस्टिव्ह दोन बिस्किट द्या मला.
स्टाफ से संपर्क कर सकते हैं. हमें आपकी
सीमा मला कॉफी बनवते आणि हा आहे स्पून कॉफी बनवायचा. ठेव ठेव ठेव. फोडायची पद्धत बघा, दाताने डायरेक्ट.
तुटत नाही ना, मग काय करणार आहे?
देसी देसी पद्धत आपले.
हे बघा, हे पाणी आलंय, उबलं पाणी, गरम पाणी.
हा, गरम पाणी, एकदम गरम पाणी.
पण मिक्स आहे ना?
हो.
फक्त त्याच्यामध्ये कॉफी.
कॉफी टाकायची. पटकन टाक, नाही तर कॉफी थंडी होऊन जाईल.
करायची नॉर्मल.
टाक, मी सांगतो तुला. अर्धा टाका पावडर.
कुछ ही देर में सभी यात्रियों को पानी की बोतल और अखबार उपलब्ध करवाया जाएगा. 500
सांगते.
बाई सांगते की
पानी की बोतल बिना किसी अतिरिक्त शुल्क के यात्रियों के अनुरोध पर उपलब्ध कराई जाएगी.
टाकू आणखी?
टाक थोडीशी. आता मस्तपैकी सीमा कॉफी बनवते.
दूध पावडर वगैरे दोन्ही पण मिक्स त्याच्यामध्ये आहे की नाही?
हो.
मस्त सुविधा आहे, आपणच आपल्या पद्धतीने बनवायचं आहे की नाही?
Welcome to Indian Railways.
स्वाद मस्त आहे कॉफीचा.
This train will cover the distance of 301 kilometers to Anand Vihar Terminal in 4 hours 45 minutes.
मला एक वेळेस टेस्ट करून
बनवून रेडी आणि बापूच मस्त चाललंय कॉफी वगैरे प्यायचं काम.
Meerut City
छान झाली आहे. मस्त प्रवास करताना कॉफी प्यायला छान वाटतं की नाही? मस्त इंडो साईडला. मी चहा पिणार आहे माझी माझी बनवून.
चाय और नाश्ता उपलब्ध.
बिस्किट पण खा ना.
जिसका मेनू ट्रे पर अंकित है.
तर चला, आता आपण बनवली कॉफी वगैरे, बापू पेताय. आता मी पण चहा बनवून पिते.
आता मस्तपैकी माझी कॉफी झाली. त्यानंतर आता सीमा चहा बनवते, मसाला चाय.
Passengers who have not
सीमाने आता मस्त चहा पावडर मिक्स करते.
can avail ready to eat meal at notified price.
कारण यह चोक हो जाता है एवं उपयोग लायक नहीं रहता, जिससे यात्रियों को असुविधा होती है।
घरी स्पेशल दुधाची चहा पितो आणि इथं नुसतं पाणी प्यायचं काम चाललंय. पण ते पाणी पण चांगलं लागतंय ट्रेन मध्ये, आहे की
चांगले
कूड़ा केवल वॉश
नाही?
आहे, ठीक आहे, टेस्ट आहे.
बेसिन के नीचे दिए हुए डस्टबिन में ही डालें।
छान चहा आहे. म्हणजे एकदम कसं ते आपण स्वतः बनवतो आणि त्याच्याने चांगलं वाटतंय प्यायला पण.
अतः शौचालय का उपयोग करने के बाद फ्लश करने के लिए बटन अवश्य दबाएं।
एक देवी मंदिरला जाण्यासाठी इथं बघा रोपवे. आम्ही पण गेलो होते रोपवेनी.
हरिद्वारच्या थोडंसं पुढं आलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही, इतकं भयंकर असं धुकं बाहेर आलं आहे ना. हे बघा, काहीच दिसत नाही बाहेर, पूर्ण धुकं आलं आहे. आणि सकाळचे वाजलेत आता 8. आणि हरिद्वारच्या पुढे आल्यानंतर वंदे भारत ट्रेनमध्ये आपल्याला मस्तपैकी ब्रेकफास्ट भेटला आहे. हे बघू शकता तुम्ही, एक पाऊच, दोन पाऊच आणि यामध्ये शायद पुरी आहे गरमागरम मस्तपैकी. आणि हे आहे मसाला चाय, चायसुद्धा आता आहे, टोमॅटो केचप आणि हे आहे Misty wet wipe natural fresh आणि हँड क्लीन, हँड सॅनिटायझर पण दिलं यांनी. आणि हा आहे व्हॅनिला मुफिन व्हेज केक आहे सोबत मस्तपैकी. हा छोटासा स्पून आणि ही यांची मार्केटिंग IRCTCची बघू शकता तुम्ही. आणि हा चहा प्यायसाठी छोटा स्पून, मस्तपैकी ट्रे सजून दिला आहे. हा माझा आला आहे आणि हा आला आहे साईडला सीमाचा. आताच आनंद विहार रेल्वे स्टेशनला उतरलो होतो, त्यानंतर आलो आहे मेट्रो स्टेशनला, आनंद विहार मेट्रो स्टेशन. आता इथून आम्हाला जायचं आहे राजीव चौकला, मग तिथून पण आम्हाला येल्लो लाईन पकडायची. इथं लाईनीचा खूप प्रॉब्लेम असतो, ती वाली लाईन नाही, इथं वेगळ्या वेगळ्या लाईन असतात, blue line, red line, yellow line.
हा
तर आम्ही आता ब्लू लाईन पकडून प्लॅटफॉर्म नंबर 2 वरून आमची मेट्रो येणार आहे आणि 1 नंबरवरची आली आहे मेट्रो
हा फास्ट चालली आहे की नाही बाबू?
आणि आपले 2 नंबरचे येणार आहे. तर आम्हाला इथं राजीव चौकला उतरून पुन्हा येलो लाईन पकडायची आहे आणि त्यानंतर चांदणी चौकला उतरायचं आहे.
बापू, आपण कुठं आलो आता?
चांदणी चौक.
आता चांदणी चौकला आलो. आता लिफ्टने जायचंय ना? आता इथं लिफ्टचा वेट करतोय, कारण बॅग हे बॅग उचलून घेऊन जायला खूप हे होतं, त्याच्यामुळे आता लिफ्टचा वेट करतोय. तुमचा घेत असेल.
नंतर आम्ही गेलो होतो MCUमध्ये. आर्मी आमचे MCUच भेटल्या तिथं. तिथं थोडंसं जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम वगैरे केला आणि तिथून निघलो. आता पुन्हा मेट्रोमध्ये आलो. तर इथं बघा, मेट्रो एवढी फास्ट चालते ना मेट्रो. त्याला
Sweet corn.
Sweet corn.
Punjabi तडका.
पंजाबी तडका स्वीट कॉर्न्स घेतले होते थोडेसे. आता मस्तपैकी मी आणि बापू खाणार आहे.
कसं काय वाटतं मग मेट्रो स्टेशनवर पाहून? छान आहे.
छान आहे.
खाऊ मग.
तुम्ही पण खा ना.
काय तू? गर्दी बघा, भयंकर गर्दी आहे.
कमी आहे आज.
मेट्रो स्टेशनवर.
कमी आहे आज.
सकाळच्यापेक्षा कमी आहे आता थोडी.